ओंकार फायनान्सच्या घोटाळ्याची व्याप्ती वाढत असून सोलापूरसह आसपासच्या परिसरातही ठेवीदार संचालकांविरुद्ध गुन्हे दाखल करत आहेत.
नाव ओंकार, शुभंकर नाव, पण करणी मात्र अनेकांचे संसार धुळीला मिळवणारी. नावावर भुलल्यानं अनेकांनी आपल्या जवळील होतं नव्हतं ते पंधरा टक्के व्याजाच्या आमिषानं ओंकार फायनान्सच्या घशात घातलं. फायनान्सच्या संचालकांनी लोकांचा विश्वास संपादन केला, त्यांच्याशी गरजेतून मदतीचा हात पुढं केल्याचं नाटकही केलं. आपुलकीच्या माध्यमातून त्यांच्या ठेवी दीर्घ मुदतीसाठी फायनान्समध्येच ठेवून घेतल्या. बकऱ्याला खाऊ पिऊ घालून नरड्यावरून सुरी चालवावी तशा प्रकारे या सगळ्यांच्या विश्वासावर धारधार सुरी चालवून शंभर कोटी रुपयांची माया गोळा करून नऊ दो ग्यारा हे झाले. सुरुवातीपासूनच चांडाळ चौकडी एकत्र जमलेली होती. त्यातूनच एक नाही दोन नाही तर तब्बल चार फायनान्स कंपन्यांकडून माया जमा करण्यात आली. पुरुषांनी घाम गाळून शेतीतून कष्ट करून पैसा जमा केला, तर महिलांनी मागच्या हाताने केलेली बचत आणि किडूक मिडूक विकून मिळवलेला पैसा या राक्षसांच्या स्वाधीन केला. ओंकार फायनान्स नावानं कंपनी काढून रातोरात तिचं नाव बदलून महालिंगेश्वर चिटफंड करण्यात आलं. त्याची नोंदणीही करवून घेतली गेली. अशा कंपन्यांना ठेवी ठेवून घेण्याचा अधिकार नसतानाही त्यांनी लाखो रुपयांच्या माध्यमातून शंभर कोटींच्या ठेवी जमा केल्या. याची खबर देखील सहकार निबंधकांना लागली नाही, ही आश्चर्याची बाब म्हणावी लागेल. महालिंगेश्वर चिटफंड या नावानं नोंदणी आणि ठेवी मात्र गोळ्या केल्या जात होत्या महालिंगेश्वर प्रसन्ना या एखाद्या देवाच्या जत्रेच्या पावतीवर. आश्चर्याची बाब अशी की या फायनान्स कंपनीत पैसे जमा करणारे केवळ अडाणीच होते असं नाही, तर सुटाबुटातल्या व्यक्तींचाही यामध्ये समावेश होता. विश्वासाची पट्टी डोळ्यावर बांधलेल्या अनेक धृतराष्ट्रांच्या डोळ्यात या घोटाळ्यांमुळे झणझणीत अंजन पडलंय. या आर्थिक घोटाळ्यात अभिजित दायमा, श्रीमती किशोरी दायमा, सुषमा शिवराम आसावरे यांची नावं तर प्रामुख्यानं पुढे आलीच आहेत, तर ही नाव डुबवण्यात हलवाई गल्लीतला हलवाई आणि याच परिसरातल्या टेलरच्या दोन दिवट्यांचा मोठा सहभाग असल्याची माहिती ठेवीदारांकडून समोर आली आहे. या तीनही लुटारूंची नावं लवकरच IN SOLAPUR NEWSच्या बातमीपत्रात प्रसिद्ध केली जाणार आहेत. या आर्थिक घोटाळ्यातील प्रकरणाची पोलखोल IN SOLAPUR NEWS न करताच ओंकार फायनान्स विरुद्ध तक्रार देणाऱ्यांची फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गर्दी झाली. यामध्ये आतापर्यंत तेवीस जणांनी तक्रारी दाखल केल्या असून यामध्ये बागलकोटी अकरा लाख, सिद्धाराम भैरामडगी चौदा लाख अधिक अठरा हजार रुपये, पिग्मी प्रतिवर्षी, शैला मल्लिकार्जुन पाटील दोन लाख, रिक्षा चालक श्याम गंभीरे यांच्या आईचे रेल्वे खात्यातून निवृत्त झाल्यानंतर मिळालेले पंधरा लाख रुपये, वामन शिवाजी जाधव यांचं शेत विकून आलेले अकरा लाख रुपये, सत्यनारायण झंवर यांचे चौदा लाख रुपये. याशिवाय अभिजितनं जाता जाता नातेवाईकांकडून ऐंशी हजारापासून पंधरा लाखांपर्यंत उसनवारी करून त्यांनाही चांगलीच काश्मीरी टोपी घातल्याचं समोर आलंय. या प्रकरणाचा तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवशंकर बोंदर हे करत असून ठेवीदारांची संख्या ही वरच्यावर वाढत चालल्याचं दिसून येत आहे.